डांबरी रस्त्याचा ग्रेड सांगतो, नव्वद एकशे दहाचा ग्रेड. सौरबंदे भाऊ आले आहेत, त्यांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. कुठेच सिमेंटचे रस्ते नाही. माझा तर सरळ आरोप आहे गडकरींवर की मोठ्या मोठ्या टायर कंपन्यांना यांना काहीतरी मोठं भेटलं आहे. सिमेंटच्या रोडवर टायर्स हे साठ टक्क्याच्या वरती सर्व्हिस देऊ शकत नाही, मग ते टू व्हीलरचे असो, कारचे असो की ट्रकचे असो. मी विमानाला इंधन देणारा पहिला मराठी माणूस, वीस वर्ष विमानाला इंधन दिलं, माझ्या भरपूर टँकर्स होते. सिमेंटच्या रोडला ती ग्रीप राहत नाही. हमारी बेटी नई जी आई है, सब तालियों से उसका स्वागत कीजिए. हे समजायला पाहिजे. रोजगार चुलीत गेलं, फक्त रस्ते बनवले आहे. रस्ते बनवताना सगळ्या कंपन्या त्यांच्याच, सगळे लोक त्यांचेच. राहिला आरक्षणाचा विषय, तर आर्टिकल थ्री फोर्टी नुसार ओबीसींना आरक्षण देण्यात आलं आहे. मग क्रिमिनल का लावण्यात आलंय? सत्तावीस टक्के आरक्षणाचा बॅकलॉग भरून काढता का तुम्ही? सरकारी नोकऱ्या कुठं ठेवल्या आहे? पूर्ण प्रायव्हेटायझेशन केलं आहे. म्हणजे प्रायव्हेटायझेशन करण्याचा मागचा उद्देश बाबासाहेबांच्या संविधानाला कुठेतरी धक्का पोहोचवायचा त्यांचं प्लॅनिंग आहे. पूर्णपणे आरक्षण बंद. हलबाच्या आरक्षणाचा काय प्रश्न आहे? गडकरी, मी हलबा समाजाशी बिलॉंग करतो. गडकरीशी जेव्हा मी बोलतो तर गडकरी मला ठासून सांगतात, तू आरक्षणाच्या विषयावर बोलायचं नाही, कारण माझा अभ्यास आहे. maharashtra मध्ये पाच लोकांनी अमेंडमेंट केलं आहे, त्यापैकी पार्लमेंटमध्ये माझ्या वडिलांनी सुद्धा article nineteen seventy six oblique one zero eight area restriction act pass करून घेतलं. ते एक अमेंडमेंट आहे. त्यामुळे देशातल्या अकराशे सत्याऐंशी जमातीच्या अनुसूचित जमातीच्या लोकांना शिक्षणाच्या आणि नोकरीचे दार उघडे झाले आहेत. बऱ्याच गोष्टी आपल्याला बोलायच्या आहे सर. मी तुम्हाला सांगतो, मी पश्चिम, दक्षिण, दक्षिण पश्चिम आणि पश्चिममध्ये राहतो. मी माझ्या सहकाऱ्यांना आणि विविध पक्षाच्या नेत्यांना आवर्जून आणि ठासून सांगतो, गडकरी तिथे फिटलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गडकरी फिटणार. दक्षिण पश्चिम मधून सुद्धा गडकरी लीड घेऊ शकत नाही, कारण मला स्टॅटिस्टिक राजकारणाचे कळतात. सर, दहा सीट पैकी विदर्भाच्या दहा सीट पैकी सात ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आजच निवडून आले, हे मी इथं घोषणा करतो. कारण मी सुद्धा कल्याणहून श्रीकांत शिंदेच्या अगेन्स्ट दोन हजार एकोणीसची निवडणूक लढलो आहे.
हलबा समाजाची मी तुम्हा लोकांना आवर्जून सांगतो, बंटी भाऊंना, कोटेचा साहेबांना, शेखर भाऊंना, हलबा समाजाचे ऐंशी ते नव्वद टक्के मतं हे विकास भाऊच्या झोळीत पडल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आजच सांगतो. अण्णाजी राऊत आले आहेत. तर मित्रांनो, बरेच वक्ते आहेत, बरेच विषय आहेत, पुढेही आपण बोलू.
मैं बंटी शेलके जी, अतुल कोटेचा जी बताऊंगा कि कौन कहता है कि आसमां में सुराख नहीं होता। जरा तबीयत से पत्थर तो उछालो यार। तो ये जो समा है, ये जो मातृशक्ति है, मैं यहाँ पे सबसे पहले सखाराम चौधरी जी की इस भूमि को प्रणाम करता हूँ और यहाँ पर उपस्थित जो मातृशक्ति है उनको प्रणाम करता हूँ, मेरे बुजुर्गों का चरण वंदन करता हूँ और मेरे युवाओं का उत्साहवर्धन करता हूँ। मंच पर उपस्थित अभिजीत वंजारी जी आमदार साहब और यहाँ तमाम शेखर सावरबांधे जी, अतुल कोटेचा जी और तमाम गणमान्यों का मैं स्वागत करता हूँ। देखिए, यहाँ चूंकि मातृशक्ति ज्यादा है और आज नवरात्र का पहला दिन है, गुड़ी पाड़वा है, मैं सबको बहुत चरण वंदन करके प्रणाम करता हूँ और माता से, माँ वैष्णो देवी से, माँ दुर्गा से, माँ चंडी से ये रिक्वेस्ट करता हूँ, उनसे अनुरोध करता हूँ कि विकास ठाकरे जी की जो ज्वाला है वो सबके सीनों में चले, क्योंकि ये लड़ाई धर्म और अधर्म की लड़ाई है, सत्य पे असत्य की लड़ाई है। एक तरफ बड़ा दंभकारी नितिन गडकरी जैसा व्यक्तित्व जो मोदी जैसे तानाशाहों के रथ पे सवार होकर अपने आप को ये बताते हैं कि मैं पांच लाख वोटों से जीतूंगा, परंतु एक तरफ विकास ठाकरे जो हृदयों में रहते हैं और जिनके हनुमान के रूप में गली गली में बंटी शेलके जैसे कार्यकर्ता जो आपकी सेवा करने के लिए तत्पर है, एक तरफ वो है। तो इसलिए आज मैं बताने आया हूं कि गडकरी साहब के विकासों पे मत जाइए, इन बड़े नामों पे मत जाइए, आपके इन मालकी पट्टों को ध्यान में रखिए कि जिन घरों में आप पिछले सत्तर सालों से रह रहे हैं, आज भी भारतीय जनता पार्टी की इन पंद्रह साल की सरकार ने दस साल गडकरी सांसद रहे, दस साल गडकरी साहब परिवहन मंत्री रहे, एक नाथ देवेंद्र फडणवीस पांच साल मुख्यमंत्री रहे, वर्तमान सत्ता में रहे। लेकिन यहां मैं पूछ रहा हूं कि मैं जिन घरों के बीच में भाषण दे रहा हूं, क्या उनके मालकी पट्टे आपको मिले? क्या आप अपने घरों के मालिक बने? क्या बैंकों को रिकॉर्ड में आज भी आप नहीं है? मेरी महिलाएं जाकर उनकी शोभा बढ़ाए, उनके कार्यक्रमों की शोभा बढ़ाई, लेकिन आज भी अपने घरों से वो वंचित है, क्योंकि उनके घरों में, जिस घरों में वो सत्तर सत्तर साल से दो दो और तीन तीन पीढ़ियों से रहे, उनके मालकी पट्टे उनको नहीं मिले। मैं आपको बता रहा हूं कि भाजपा कितना चलती है। गडकरी साहब यहां से सिर्फ चार किलोमीटर के दूरी पे है, लेकिन उनको गरीबों का आभास नहीं है। ये जो रथ की चढ़ाई है, ये बगल में नाला और नाला पार करो, बगल में गंगाबाई घाट है, जहां पे व्यक्ति मरने के बाद भी जाता है, लेकिन वहां पे कचरे का ढेर अभी भी पड़ा हुआ है। तो ये कचरे के अंदर, क्योंकि हम लोग गरीब लोग हैं, गडकरी साहब को यहाँ आना नहीं पड़ता, हमारा किसी को ख्याल नहीं है। जिन निकम्मे भाजपा के नगर सेवकों को उन्होंने चुन के दिया, उन्हें इस सफाई का ख्याल नहीं है, क्योंकि कचरे के ढेरों में रखने वाली इस बस्ती को ये उन्होंने ये समझा कि हम कचरों में रहने वाले लोग हैं। रोजगार के नाम पे सिर्फ क्या किया गडकरी साहब ने? तो गडकरी साहब ने मेट्रो लाया, गडकरी साहब ने सीमेंट रोड लाया। गडकरी साहब, मैं आपको आपसे चार किलोमीटर दूर से आवाज देता हूं कि जिन सीमेंट रोडों के लाया उन पे क्रैक गिर गई, जिन मेट्रो को आपने लेकर आया उसके एवज में जो लाल टप्पे की बसें चल रही है वो nagpur महानगर पालिका में खटारा के रूप में खड़ी है। तीन हजार पचास करोड़ का बजट nagpur महानगर पालिका में दिव्यांगों के नाम पे पांच परसेंट, एक सौ सत्तर परसेंट दिव्यांगों के नाम पे बट्टा लगा पड़ा है। nagpur महानगर पालिका का कौन सा हॉस्पिटल है जहां आप लोग इलाज कराते हो? है कोई हॉस्पिटल? और हॉस्पिटल में और मेडिकल की हालत देखो, क्योंकि मेरी मातृशक्ति है। जब आप अपने बच्चे को अपने गर्भ में लेके प्रसूति के लिए जाते हो तो टागा, मेडिकल और मेयो में कितने बुरे हाल है। गडकरी साहब को ये सब देखते हुए नजर नहीं आता और एम्स के नाम पे वोट लेने के लिए भागे हैं। हम गरीबों के लिए क्या हुआ? आपके बच्चे जो जवान हो रहे हैं, आपने अपनी पूंजी लगा के उनके पढ़ने और लिखने के लिए बताया, क्या उनको रोजगार मिल रहा है? इन मेट्रो में, जो बड़ी बड़ी मेट्रो में आपके घर का कौन सा बच्चा नौकरी करने जा रहा है और लेकर आ रहा है? कचरे में मट्टी मिला के पूरा ढेर लगा दिया और ये आपको आपको सिर्फ छल रहे हैं और बता रहे हैं। और इसके एवज में आप में से कितने लोग अपनी समस्याओं को लेकर गडकरी साहब के पास गए? क्योंकि आपसे गडकरी साहब का घर जो कि अभी अठारह मंजिला बनने वाला है, बहुत शानदार घर बनना है, जरा जाके देख लीजिएगा। लेमरेटा पे बीस साल पहले चलने वाले गडकरी साहब अब अठारह मंजिली इमारतों में रहने वाले हैं, लेकिन आप में से कितने लोग उनके घर पर बहुत आसानी से पहुंच गए? कितने लोग आराम से जा सकते? मैं फिर बता रहा हूं, ऐसे लोगों को, क्योंकि तानाशाह मोदी के रथ पे सवार ऐसे अहंकारी लोगों को छोड़ने से अच्छा अपने दिल के राजकुमार को, विकास भाऊ को, जो नगर सेवक से लेकर महापौर तक और विधानसभा के nagpur महानगर पालिका के विरोधी पक्ष नेता रह के लोगों का मर्म समझता है, लोगों की तकलीफें समझता है, और उसके पास अतुल कोटेचा, अभिजीत वंजारी, बंटी शेलके जैसे हनुमान अंगद और जामवंत है जो आपके पास पहुंच के आपकी समस्याओं को दूर कर सकते हैं। ऐसे व्यक्ति को चुन के लेके आना है। हमारे और तुम्हारे बीच का खासदार होना चाहिए। इस बार दिल्ली का तख्तो ताज, इस बार परंपरा बदलेगी, इस बार गडकरी हारेंगे, हमारे और आपके बीच के विकास ठाकरे इस बार संसद जाएंगे, हम और तुम हराएंगे गडकरी को। उन्नीस तारीख को याद रखिए, पंजे पर अपने निशान दबाइए, अपनी गरीबी को दूर कीजिए। हमारे और तुम्हारे वो आखिरी युवा जो बेरोजगार खड़ा है उसकी आवाज लगाने वाला व्यक्ति चाहिए। मेडिकल में यदि आपका इलाज नहीं हो रहा तो डॉक्टर के कान के नीचे कनपट पे लगाकर उसका इलाज कराने वाला विकास ठाकरे चाहिए। ऐसा खासदार इस nagpur को चाहिए। और ऐसे खासदार को ताकि nagpur महानगर पालिका में बड़ी बड़ी स्कूलें बना दिए। आप अपने बच्चों को एक सरकारी स्कूल में पढ़ा सकते हो क्या? अरे सरकारी स्कूलें रही कहाँ? nagpur महानगर पालिका की स्कूलें रही कहाँ? तो ये समझो, हमारे और तुम्हारे गरीबों की सरकार नहीं है, मोदी तंबादानी और अंबानी की सरकारें हैं, कॉन्ट्रैक्टरों की सरकारें हैं। गडकरी साहब से वही मिलेगा जो पैसे वाला होगा, बड़ी बड़ी मर्सिडीज में आएगा। मैं फिर से एक बार बोलता हूं, अपने दिल के राजकुमार को, विकास भाऊ को, विकास भाऊ का यहाँ आगमन हो गया है। विकास भाऊ आगे बढ़ो, विकास भाऊ संघर्ष करो, विकास भाऊ आगे बढ़ो।
तुम्हाला त्याच्यावर ग्राउंड रेंट तीस हजार रुपये वार्षिक भरावं लागणार होतं. त्याविरोधात आता आज नाही सगळ्या लोकांनी आंदोलन केलं. माननीय विकासजी ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले, उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा, आणि माननीय उद्धव ठाकरेंनी त्या निर्णयावर जो निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला होता त्याच्यावर त्यांनी स्टे दिला, तो केवळ यांनी आवाज उठवला म्हणून सभागृहामध्ये. नंतरच्या काळामध्ये अनेक गोष्टी झाल्या, पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि आता पुन्हा सरकार यांचं आलं. आता जो नवीन जी आर आला आहे त्यांनी सांगितलं की तुम्हाला तीस वर्षाची लीज मिळणार नाही, तुम्हाला आता फक्त दहा वर्षाची लीज मिळेल. मित्रांनो, दहा वर्षाच्या लीजमध्ये जर आपण एखाद्या बँकेकडे गेलो, आपल्याला घर बांधायसाठी कर्ज देत नाही बँक, कारण तुम्हाला त्या जागेची कमीत कमी तीस वर्षाची लीज आवश्यक असते. आणि अशा प्रकारचे अन्यायकारक निर्णय या सरकारनं घेतले आहे, या महानगरपालिकेनं घेतले आहे. आणि म्हणून माननीय विकास ठाकरे यांनी आपल्या सदनामध्ये, विधानसभेच्या सदनामध्ये जो आवाज उठवला होता आणि त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी जो स्टे दिला होता, त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये जर निर्णय करायचा असेल आणि पुन्हा आपला ग्राउंड रेंट जो पन्नास साठ रुपये होता जास्तीत जास्त शंभर रुपयापर्यंत करायचा असेल, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी घर बांधायसाठी बँकेकडून लोन पाहिजे असेल, आपला मुलगा जर परदेशात शिक्षणासाठी जात असेल तर हे आपलं घर गहाण ठेवण्याची परवानगी जर आपल्याला मिळवायची असेल तर मला असं वाटतं आज आपल्यासमोर पर्याय नाही. यांनी मोठमोठ्या लोकांना अनेक प्रकारचे लोन दिले, त्यांचे कर्ज माफ केले, पण गरिबांच्या घरात आणि खास करून भूतेश्वर नगर आणि शिवनगरच्या भागामधली ही समस्या खऱ्या अर्थानं जर आपल्याला सोडवायची असेल तर मित्रांनो, आज या ठिकाणी एकोणीस तारखेला जे काही मतदान होणार आहे, शंभर टक्के मतदान भूतेश्वर नगर आणि शिवाजीनगर मधून हे पंजावर गेलं पाहिजे, तरच आपली ही समस्या सोडवू शकते. एवढी प्रामाणिकपणे विनंती करण्यासाठी आपल्या पुढे.
पावडर ऐकलं होतं तर कोणाला ताप आला असेल, कोणाची प्रकृती बरी नसेल, कोणाचं शरीराचं पाणी जर कमी झालं असेल तर डॉक्टर सांगायचं इलेक्ट्रॉल पावडर घ्या. पण आता पॅटर्न दुसरा आलेला आहे, आता आलाय इलेक्ट्रॉल बॉन्ड.
सांगतोय तुम्हाला की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत हिंदुत्वाचा विचार घेऊन त्यांच्यासोबत आम्ही मागील एकोणीसशे एकोणनव्वद पासनं तर आजपर्यंत आम्ही त्यांचं काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत राहिलो. त्यांच्या प्रत्येक लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत राहिलो की भव्य राम मंदिर बनाएंगे आम्हाला सांगितलं, तेव्हा आम्ही आलो, म्हटलं की बाबा हिंदूचं राम मंदिर बनलं पाहिजे. आणि मग त्यानंतर गौ हमारी माता है, गौ गौ हमारी माता है म्हणजे गाय आमची माता आहे, हे आम्हाला सगळ्यात जास्त कोणी सांगितलं? भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी सांगितलं. पण आता काय झालंय, इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये या इंडियाचा सगळ्यात जास्त गायी कापणारी जे कंपनी आहे त्या कंपनीने यांचं अडीच करोडचं इलेक्ट्रॉल बॉन्ड विकत घेतलेलं आहे. मित्रांनो, जे जे हिंदुत्वाची गोष्ट करत होते, गाय हमारी माता आहे, त्या गायीला कापणारी जी कंपनी आहे त्यामधून अडीच करोड रुपये यांनी भारतीय जनता पक्षाला देणगी दिलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि इलेक्ट्रॉल पावडर यामध्ये का तफावत आहे. भ्रष्टाचार सगळ्यात नंबर एक. आणि या nagpur शहरामध्ये आपला विकास आहे का, मला मला एवढं मला एवढं माहित आहे कारण की माझ्याकडे जे लोक येतात ते नोकरी मागण्यासाठी येतात आणि आमचे जितके लोक आहे त्यांच्याकडे भाऊ कपडे की दुकान में लगा दो, साडी के दुकान में लगा दो, आम्ही त्याला लावण्याचा प्रयत्न करतो. पण इतकी बेरोजगारी इतकी आहे की यामध्ये आम्हाला खूप सांगितलं होतं, कार्गो में इतने लोगों को रोजगार मिलेगा, मिहान में इतना रोज इतने कंपनी खुल रही, इतने लोगों का रोजगार मिलेगा. पण मित्रांनो, रोजगार नावाची वस्तू नाही झाली आहे. म्हणून आता ही निवडणूक थोडी सिरियसली घ्यायची आहे, क्योंकि कारण की विकास भाऊ ठाकरे यांच्या सोबत या इंडियाचा उमेदवार आहे. त्यामध्ये आपला या शहरामध्ये राहणारे मुस्लिम, दलित, मराठा, आमचा हलबा समाज, हलबा समाजबद्दल तुम्हाला इथं काही लोक आहेत म्हणून मी सांगतोय की त्यांनी आम्हाला कास्ट सर्टिफिकेटचं सांगितलं की तुम्हाला सहा महिन्यात कास्ट सर्टिफिकेट देईल, तर कास्ट सर्टिफिकेट मिळालं नाही. म्हणून आता आमचा हलबा समाजमध्ये एकदम आक्रोश आहे की नाही, अब की बार बस पंजा, इनको घर में बैठालना है, बस हे तय केलेलं आहे. म्हणून या वेळेस विकास भाऊ यांना आपण या भूतेश्वर नगरातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे, शेखर भाऊंनी सांगितलंच आहे की स्लमचे पट्टे वगैरे नंतर, आणि ते महापौर होते, ते महापौर आहे, ते आमदार आहे आणि महापौर असल्यामुळे त्यांना पट्ट्याबद्दल वगैरे सगळं माहिती आहे, ते आपल्याला देईलच. पण आपली पुन्हा आपल्याला एक विनंती करतो की येणारी एकोणीस तारीख आपली फार महत्वाची आहे आणि जास्तीत जास्त मतदान आपण पंजा याची बटन दाबून त्यांना विकास भाऊंना निवडून द्याल हीच अपेक्षा करतोय. जय हिंद, जय maharashtra.
श्री अशोक निखाडे, श्री विकास भाऊ.
श्री विकास भाऊ ठाकरे यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या एकोणीस तारखेला आपल्याला इंडिया आघाडीला का मतदान करावं, तुमच्या हक्काचा माणूस विकास भाऊ ठाकरे याला का निवडून द्यावं हे तुम्ही ऐकलेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला खूप वेळचे तुम्ही इथे बसले आहे म्हणून मी तुम्हाला काही लांब लचक भाषण देणार नाही. मला माहिती आहे जेवणाची वेळ झाली आहे, सगळ्यांना घरी जायचं आहे आणि जेवण करायचं आहे. मी इथे फक्त तुम्हाला दोन तीन मुद्दे मांडणार आहे. दोन हजार चौदा मध्ये मोदी बाबाजी तुमच्याकडे आले होते आणि त्यांनी एक नारा दिला होता की अच्छे दिन आएंगे. आले का अच्छे दिन? आले का? मला एक सांगा, आज आपल्या देशामध्ये कोण खुश आहे हो? कुठला घटक खुश आहे? विद्यार्थी खुश आहे का आज? इथे महिला बसते, या महिला खुश आहेत का? आमचे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत ते खुश आहेत का? हे जे छोटे दुकानदार आहेत जे आपला छोटासा व्यवसाय चालवतात ते खुश आहेत का? आज आपल्या देशामध्ये जे वयस्कर मंडळी आहे ती खुश आहे का? आज आपल्या देशातले शेतकरी ते खुश आहेत का? मग कोण खुश आहे जी? कोण खुश आहे? फक्त मोदी आणि त्यांचे चमचे अडाणी अंबानी. कारण की संपूर्ण देश हा त्यांच्या घशामध्ये घालण्याचं काम मागच्या दहा वर्षामध्ये कोणी केलं असेल तर या नरेंद्र मोदींनी केलं मित्रांनो. आणि आता परत या निवडणुकीनंतर आपण तीच चूक करणार आहे का? परत आपण त्यांना सत्तेवर आणणार आहे का? याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. आता तिकडे ते मोदी बाबाजी आहे आणि इथे नितीन गडकरी आहे. ते म्हणतात मी खूप विकास केला, खूप विकास केला nagpur शहराचा. आपण विचारू गडकरी साहेब, जर तुम्ही खूप विकास केला तर आमचे nagpuraतले तरुण नोकरीच्या शोधामध्ये हैदराबाद, पुणे, मुंबई इथे कशाला जातात हो? आज आपल्या nagpuraतले तरुण बेरोजगार आहेत. दोन हजार चौदा नंतर आपल्या Butibori M I D C, Hingna M I D C, Mihan इथे कुठले उद्योग आणले तुम्ही गडकरी साहेब? आज आपले तरुण लोक नोकरीच्या शोधामध्ये nagpur सोडून बाहेर चालले, चालले की नाही?
कुठे आहे रोजगार? आणि आज परिस्थिती अशी आहे की बेरोजगारीमुळे त्रस्त आपले जे तरुण आहेत ते चुकीच्या मार्गाला लागले आहेत. आपल्या nagpur शहरामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे. एवढी गुन्हेगारी वाढली आहे की maharashtraमध्ये सर्वात जास्त गुन्हेगारी जर असेल तर ती आपल्या nagpur शहरामध्ये आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे का? सांगा ना, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे? हे याच्यासाठी आपण मेडल लावा छातीवर की आमच्या nagpur शहरामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारी आहे. याच्यासाठी कोण जबाबदार आहे? यासाठी हेच भाजपचे नेते गडकरी, फडणवीस, ज्यांनी मागच्या दहा वर्षामध्ये फक्त मोठे मोठे ब्रिज, पूल, सिमेंटचे रस्ते फक्त टेंडर काढून हे करण्याचं काम केलं, पण आमचे जे nagpurचे तरुण आहे त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचे कुठलेही साधन केले नाही. मग मित्रांनो, परत यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे का? परत यांना निवडून द्यायचं आहे का? म्हणून म्हणूनच मित्रांनो, मी आपल्याला विनंती करायला आलो आहे. आपला हक्काचा माणूस आहे विकास भाऊ ठाकरे, ते आता सांगून गेले की जर का तुम्ही त्यांना निवडून दिलं तर ते आयुष्यभर त्यांच्यावरती तुमचं कर्ज राहणार आहे. हे गडकरी साहेबांसारखे नाही जे अहंकाराने सांगतात मतदान द्यायचं आहे तर द्या, नाही तर नको द्या. हा अहंकार नाहीये मित्रांनो. कोणी म्हणाला गडकरी साहेबांना खासदार? हे सगळ्या लोकांनी मिळून मतदान दिलं तेव्हा ते खासदार झाले. आणि आता एवढा अहंकार आलाय की ते म्हणतात मतदान द्यायचं आहे तर द्या, नाही तर नको द्या. मग आपल्याला आता पर्याय माहिती आहे, त्यांना मतदान आपल्याला नाही द्यायचं आहे, कारण की ते स्वतःच म्हणतायत की त्यांना तुमच्या मतदानाची गरज नाहीये. एकीकडे गडकरी म्हणतायत द्यायचं आहे तर द्या, नाही तर नको द्या, आणि दुसरीकडे आत्ताच तुम्ही बघितलं विकास भाऊ ठाकरे असं तुमच्या समोर नतमस्तक होऊन मतदान मागून राहिला आणि म्हणून राहिला की मी खासदार नाही, तुमचा नगरसेवक म्हणून तुमच्यासाठी काम करेल, तुम्ही जे सांगितलं ते काम करेल. तेव्हा पर्याय मित्रांनो स्पष्ट आहे. एकीकडे तुमच्यामधला सर्वसामान्य घरामधला आलेला एक बहुजन समाजाचा माणूस आहे आणि दुसरीकडे स्वतःला अहंकारी माणूस एकीकडे उभा आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला योग्य निर्णय करायचा आहे. मी शेवटी एवढाच म्हणेल मित्रांनो की देशामध्ये आज जी परिस्थिती आहे ती काही चांगली नाही मित्रांनो. आणि जर का तुम्ही योग्य निर्णय घेतला नाही तर उद्या या देशामध्ये लोकशाही सुद्धा जिवंत राहणार की नाही याची सुद्धा काही खात्री नाही मित्रांनो. म्हणून चुकीचा निर्णय घेऊ नका, योग्य निर्णय करा आणि आमचे विकास भाऊ ठाकरे यांनाच मतदान करून या nagpur शहराचा खासदार बनवा, ही मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि तुम्ही लोकांनी सगळ्यांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद करून माझे दोन शब्द इथे थांबवितो. जय.